जसे ते दोघं दरवाजाच्या समोर येऊन उभे राहतात तेव्हा त्यांचे स्वागत करण्यासाठी घरातील सगळेच हॉलमध्ये जमलेले असतात. विक्रांतची लहान बहीण तर जाईकडे पाहतच राहते, कारण आपली जाई दिसतच तेवढी सुंदर होती. न राहून ती तिच्या ब्रोजवळ येते आणि त्याच्या हाताला कोपर मारत, ब्रो एकदम भारी चॉईस आहे तुझी. तोच जाईचे नाव घेऊन कोणीतरी बोलले, जाई बाळा, त्यांच्या हातात तुझा हात दे. तो आवाज ऐकून जाईने वर पाहिले आणि तिचे डोळे मोठे झाले, पण ती चेहरा नॉर्मल करत विक्रांतच्या हातात हात देते. तिचा हात पकडून विक्रांत आत पाऊल टाकणार की पुन्हा आवाज येतो, अरे आत यायची एवढी घाई, तिथेच थांबा अजून. असे आत यायचे नसते. विक्रांत त्याचे डोळे फिरवत, आता लग्न झाले ना, मग अजून काय बाकी आहे? त्याच्या आई आणि आजी हसत, तुला नाही कळणार काय बाकी आहे. जसं आम्ही सांगतोय तसेच करायचे आणि आता अजिबात बोलायचे नाही. तसा विक्रांत वैतागत शांत होतो. जाई तर आधीच घाबरल्यामुळे खाली पाहत होती. तोच विक्रांतची आई पूजेचं ताट घेऊन त्यांच्यासमोर येऊन उभ्या राहतात आणि त्या दोघांचे औक्षण करतात. औक्षण करून झाल्यानंतर जाईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा समोर माप ठेवले आहे, ते उजव्या पायाने ओलांडून आत यायचे. जाई हो म्हणून मान हलवते आणि ती उजव्या पायाने माप ओलांडून आत येते. त्यानंतर आई तिच्यासमोर कुंकवाचे ताट ठेवतात. जाई बाळा, यात तुझे दोघं पाय ठेवायचे आणि चालत पुढे जायचे आणि विक्रांत तू जाईचा हात पकडून तिला मदत करायची. आता आईचे बोलणे ऐकून त्याला खूप राग येतो, पण तो सगळा राग गिळत तिचा हात पकडतो. जाई तिचे दोन्ही पाय ताटात ठेवते आणि हळूहळू चालत पुढे जात असते. तिच्या उमटलेल्या पावलांकडे पाहत आजी आनंदाने हसत असतात. खूप आनंद झाला होता त्यांना, त्यांचा नातू विक्रांतचे लग्न झाले म्हणून. जाईसाठी हे सगळं अनोळखी असल्यासारखं वाटत होतं. ते आत येतात तर खूप मोठा असा हॉल असतो. जाईसाठी सगळं अनोळखी असल्यामुळे ती खूप अवघडली होती आणि घाबरलेली पण होती. जाईची अवस्था बघून बाकी घरातील लोकांना अंदाज आला होता की नक्कीच यांचे लग्न कसे झाले असेल म्हणून. पण आता ते जाईला किंवा विक्रांतला विचारू शकत नव्हते. आजी विक्रांतच्या आईला डोळ्यांनीच खूण करतात, जाईला दक्षाच्या रूममध्ये घेऊन जा म्हणून. त्या जाईजवळ येतात आणि प्रेमाने तिच्याकडे पाहत, जाई बाळा दमली असशील ना, चल मी तुला रूममध्ये घेऊन जाते. आणि त्या तिचा हात पकडून तिला दक्षाच्या रूममध्ये घेऊन येतात. दक्षाच्या रूममध्ये येताच जाईचे डोळे पुन्हा मोठे होतात. जे काही तिने टीव्हीमध्ये पाहिलेले होते अगदी तसेच होते. ती मनात विचार करत, बापरे, यांचा पॅलेस म्हणजे आमची पूर्ण सोसायटी इथे बसेल. तिला विचारात बघून आई तिला आवाज देतात, जाई काय झाले बाळा?
कसला विचार करतेय? जाई भानावर येत. नाही, काही नाही. त्या तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत. जाई, आपली पहिलीच भेट तुला आठवत असेल ना? जाई हो म्हणून मान हलवते. जाई, जेव्हा आपली पहिली भेट झाली होती तेव्हाच तुला पाहिले होते आणि तू मला एवढी आवडली होती की मी तेव्हाच ठरवले होते की तूच माझ्या विक्रांतची बायको आणि माझी सून होणार. मला माहितीये तेव्हा मी तुझी परमिशन न घेता असा विचार केला होता, पण आज मी खूप हॅपी आहे की तू माझ्या विक्रांतची बायको आहेस. तसा विक्रांत सकाळी पॅलेसमधून गेला तेव्हा सांगून गेला होता की जाईशी लग्न करून पॅलेसमध्ये येईल म्हणून आणि त्याने तसेच केले. तुझ्या घरात येण्याने आम्ही सगळे खूप हॅपी आहोत आणि मला खात्री आहे तू सुद्धा आनंदी असशील म्हणून. आई असं बोलता जाईच्या डोळ्यासमोर सकाळचा प्रसंग आला. तिला कसे फार्म हाऊसला आणले गेले आणि त्यानंतर फोन लावून काय ऐकवले गेले हे आठवताच तिच्या डोळ्यात पाणी आले. पण समोर आई असल्यामुळे तिने पाणी अशा प्रकारे लपवले की त्यांना कळले सुद्धा नाही. आई तिचा हात पकडून पुन्हा तिला विचारतात, बाळा तू हॅपी आहेस ना म्हणून. तशी जाई चेहऱ्यावर उसने हसू आणत हो म्हणून मान हलवते. आता त्यांना सुद्धा आनंद होतो. बाळा तू फ्रेश हो, मी तुझ्यासाठी कपडे पाठवते. आणि त्या निघून गेल्या. त्यांनी जाईसाठी दक्षाकडे साडी पाठवली. दक्षा साडी घेऊन आत आली तर जाई आरशात पाहत तिचे दागिने काढत होती. दक्षा दरवाजा बंद करत, वहिनी हे घे, आईने तुझ्यासाठी ही साडी पाठवली आहे. ती साडी बेडवर ठेवते आणि जाईला तिचे दागिने काढायला मदत करत असते. दक्षा आणि जाई एकाच कॉलेजला होत्या, पण त्यांची जास्त ओळख नव्हती. त्यात जाईचे शेवटचे वर्ष असल्यामुळे दक्षासोबत बोलायचा कधी प्रश्नच आला नाही. जाईला हे सुद्धा माहिती होते की दक्षाला जुळा भाऊ आहे आणि तो पण त्याच कॉलेजला आहे म्हणून. त्यात दक्षाला बडबड करायची सवय असल्यामुळे ती जाईसोबत बिनधास्तपणे बोलत होती. आधी जाईला अनोळखी वाटत होते, पण दक्षाचा स्वभाव बघून तिला तिच्या मैत्रिणीची आठवण येत होती आणि ते येताच तिचे डोळे भरून येतात. पण ती स्वतःला सावरते आणि चेंज करायला आत जाते. वॉशरूममध्ये येताच केव्हाच दाबून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून देते. पण आता रडून काहीही बदलणार नव्हते, कारण लग्न झाले होते तिचे विक्रांतसोबत. ती स्वतःला सावरत फ्रेश होते आणि बाहेर येते. वहिनी चल, आई जेवायला बोलवायला आली होती. आणि ती जाईचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येते. बाहेर सगळे भल्या मोठ्या डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले होते. जाई एक नजर सगळ्यांवरून फिरवते तर तिला विक्रांत दिसत नाही. तोच आई तिचा हात पकडून तिला चेअरवर बसवतात आणि त्यांच्या हाताने वाढून देतात. आता जाईला सगळ्यांसमोर खूपच अवघडलेलं वाटत होतं, पण इथून पुढे हे सगळं तिला रोजच करावे लागणार होते. बाळा घाबरू नकोस, ही सगळी आपलीच माणसे आहेत, हळूहळू होईल ओळख तुझी. आई तिला समजावून सांगत असतात. ती सुद्धा हो म्हणून मान हलवते. पोट भरून जेवण कर, आई तिला सांगत असतात, पण आता तिची अवस्था तिलाच माहिती होती. ते सगळे मिळून जेवण करायला बसतात की सागर येतो आणि दक्षाच्या डोक्यात टपली मारतो. तशी दक्षा पण त्याला एक फटका मारते. त्या दोघांकडे पाहत आजी म्हणतात.
यांचे हे रोजचे आहे. अरे आज तरी असे वागू नका, तुमची वहिनी काय म्हणेल याचा तरी विचार करा. सागर हसत, आमची वहिनी काहीही म्हणणार नाही. आणि आजी तुझ्या माहितीसाठी सांगतो, वहिनीला मी ओळखतो. मीच नाही तर आमचे सगळे कॉलेज ओळखते. हो हो माहितीये आम्हाला, आमची नातसून कॉलेजची टॉपर आहे म्हणून. तिचं सोडा, तुम्ही काय दिवे लावताय त्याकडे बघा. यावर त्यांची बराच वेळ बोलाचाल चालत जेवण पण चालू असते. सगळ्यांना असे हसत खेळत बोलताना बघून जाईला खूप छान वाटत होते. जेवण झाल्यानंतर ते सगळे हॉलमध्ये बसतात आणि उद्याच्या सत्यनारायण पूजेबद्दल बोलत असतात. जाई मात्र शांत बसून विचार करत होती. सगळे खाली आहे पण मॉन्स्टर काही दिसत नाहीये. लग्न करून इथे घेऊन तर आला पण स्वतः मात्र गायब आहे. तोच आई जाईला आवाज देतात, जाई बाळा, उद्या सकाळी सत्यनारायणची पूजा आहे, तुला आणि विक्रांतला मिळून पूजा करायची आहे. यावर जाई फक्त हो मध्ये मान हलवते आणि मनातल्या मनात बोलते, आता लग्नच झालं आहे तर सगळं काही मॉन्स्टर सोबतच करावं लागेल. जेवढ्या कॉन्फिडन्सने ती हो बोलली होती तेवढी ती घाबरली सुद्धा होती. तोच आजी बोलतात, तिला तर सांगितले उद्या घरात पूजा आहे म्हणून, विक्रांतचे काय? यावर आई बोलतात, आई त्याची काळजी तुम्ही करू नका, उद्या विक्रांत पूजेला नक्की बसेल. यावर जाईच्या मनात पुन्हा विचार येऊन जातो, घरातील सगळ्यांच्या बोलण्यांवरून तरी ते मोकळे वाटतात, मग हा मॉन्स्टर असा कसा चुकून या घरात आला? आजी सगळ्यांकडे पाहत, जा जाऊन आराम करा, बराच उशीर झालाय. तसे एक एक करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. जाई आणि दक्षा पण त्यांच्या रूममध्ये जातच होत्या की सागर त्यांच्या दोघांच्या मधोमध उभा राहून त्यांच्या खांद्यावर हात ठेवून चालत असतो. दक्षा तर त्याला 2-3 फटके मारते. सागर वैतागत, वहिनी हिला सांग ना काही. यावर जाई हसते, काहीच बोलत नाही. ते आत येतात. दक्षा त्याला विचारते, तू इथे काय करतोय, तुझी रूम तिकडे आहे. सागर बेडवर लोळत, ते मी इथे माझ्या वहिनी सोबत गप्पा मारायला आलोय. नाही हं सागर, आता खाली आजीने सांगितले ना झोपायचे म्हणून, जा जाऊन झोप. ए तुला झोपायचे तू झोप, मी तर माझ्या वहिनीसोबत गप्पा मारणार आहे. आणि तो जाईचा हात पकडून तिला बेडवर बसवतो आणि विचारतो, वहिनी कॉलेजनंतर आपली भेट होत आहे बघ, म्हणजे तुझे कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर तुझी प्लेसमेंट झाली होती ना? यावर जाई हो मध्ये मान हलवते. वहिनी मग तू लग्नानंतर पण जॉब कंटिन्यू करणार का? यावर जाईकडे काहीही उत्तर नसते. तोच आई पप्पा आत येत, हो ती लग्नानंतर पण जॉब करू शकते. तसे ते तिघंही तिकडे पाहतात. म्हणजे लग्न झाले असले तरी तिच्या आवडीनुसार ती वागू शकते, तिला जे करायचे ते करू शकते आणि यासाठी आमच्याकडून फुल परमिशन आहे. पप्पा हसत बोलतात. आता जाईला खूपच भारी वाटते की तिचा विचार करणारे या घरात आहे म्हणून. आई जाईच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा अजिबात काळजी करू नकोस, तुला जे वाटतं तसंच तू कर.
बरं चला झोपा आता, उद्या पूजा आहे. आणि त्या बेडवर लोळत असलेल्या सागरकडे पाहत, ए उठ आणि तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. हो गं आई जातो. आणि तो उठून बसतो आणि त्यांच्या वहिनीला मिठी मारत गुड नाईट म्हणतो. आई त्याला फटका मारत, ए सोड तिला, त्रास देऊ नकोस. तसा सागर पळत बाहेर निघून जातो. त्याच्या तशा वागण्याने का होईना जाईच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तिला हसताना बघून आई तिच्याकडे पाहत, बाळा अशीच हसत राहत जा, हसताना खूप छान दिसतेस तू. यावर जाई हो म्हणून मान हलवते. बरं झोपा निवांत, उद्या पूजा आहे. आणि त्या गुड नाईट बोलून निघून जातात. दक्षा आणि जाईसुद्धा बेडवर आडव्या होतात. दक्षाला तर पडल्या पडल्या झोपून जाते, पण जाई मात्र विचार करत असते. सकाळपासून तिच्या आयुष्यात जे काही घडून गेलं होतं त्याचा स्वीकार ती सहजासहजी तरी करणार नव्हती. तिच्या विचारात असताना कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. इकडे विक्रांत त्याच्या रूममध्ये बसून लॅपटॉप घेऊन काम करत बसला होता. तोच त्याची आई त्याच्याजवळ येऊन उभ्या राहिल्या. त्याने वर पाहिले तर त्याची आई त्याच्याकडे पाहत काय म्हणून विचारत होत्या. तसा विक्रांत लॅपटॉप बंद करतो आणि त्याच्या आईचा हात पकडून त्यांना बेडवर बसवतो आणि त्यांच्या मांडीवर डोकं टेकवतो. त्यांनीही हसून त्याच्या केसांवरून हात फिरवायला सुरुवात केली. आई काय हे, किती उशीर झाला तरी तू जागी? माझं सोड, तू पण तर काम करत बसला होतास ना? तो एवढंच बोलतो. विक्रांत मी तुला काही सांगितले तर ऐकशील माझे? तो त्याच्या आईच्या हातावर किस करत, आई तुझं ऐकूनच लग्न केले ना मी, आता अजून काय सांगायचे आहे तुला? विक्रांत माझ्या सांगण्यावरून तू लग्न केले ना, मग माझ्या सांगण्यावरून अजून एक गोष्ट करशील? तो वैतागत उठून बसतो. आई आता अजून काय बाकी आहे करायचे? अरे चिडू नकोस, उद्या सत्यनारायणची पूजा ठेवली आहे जाई आणि तुझ्यासाठी. त्या पूजेला तुला आणि जाईला सोबत बसायचे आहे. एवढंच कर माझ्यासाठी. तो वैतागून, आई काय हे प्लीज. त्या क्यूट फेस करून बोलतात. तसं विक्रांत नाराज होत हो म्हणतो. आणि हो अजून एक, असे नाही की लग्न झाले म्हणून कामात बिझी राहायचे, जाईला सुद्धा वेळ द्यायचा. बायको आहे आता ती तुझी, तिला काय हवं नको ते सगळं तू पाहायचे. आई बोलत होते आणि तो शांतपणे ऐकत होता. बस एवढंच तुला सांगायचे होते. आणि माझ्या बोलण्याचा जास्त विचार न करता निवांत झोप, उद्या पूजा आहे हे लक्षात असू दे. गुड नाईट. एवढं बोलून त्या निघून गेल्या. आई जाताच विक्रांत बाल्कनीमध्ये जाऊन उभा राहिला. पॅन्टच्या खिशातून सिगारेट काढली आणि ती पेटवून ओढू लागला. आणि ते ओढत सकाळपासून त्याने त्याच्या आयुष्यात जे काही घडवून आणले होते ते तो आठवत होता. ते आठवत असताना त्याला निरागस जाईचा चेहरा दिसतो. तो कसा तिच्यात हरवला हे सुद्धा त्याला आठवत होते. पण अचानक त्याला काहीतरी आठवले आणि त्याने सिगारेट खाली जमिनीवर झिडकारून त्यावर पाय ठेवून तिला चुरगळली. आता त्याला खूपच राग आला होता. तो रागातच आत आला आणि बेडवर आडवा झाला. जाईचा विचार करत त्याला कधी झोप लागते त्याला कळत पण नाही.
सकाळी सकाळी आई जाईला उठवायला येतात. दरवाजावर टकटक वाजणाऱ्या आवाजाने जाईला जाग येते. आधी तर तिला कळतच नाही ती कुठे आहे म्हणून, पण पूर्ण डोळे उघडते तेव्हा तिच्या लक्षात येते कालच तिचे लग्न झाले आहे आणि ती तिच्या नवऱ्याच्या घरी आहे म्हणून. तोच पुन्हा टकटक आवाज येतो आणि आता ती चांगलीच भानावर येते. ती पटकन उठून दरवाजा ओपन करते तर समोर तिला आई दिसतात. आई स्माईल करत तिच्याकडे पाहत, झोप आली ना बाळा? तशी ती हो म्हणून मान हलवते. बरं तुझं आवरून ये, आज पूजा आहे तर तुझा आणि विक्रांतचा उपवास असेल. पूजेच्या आधी दोघंही थोडं खाऊन घ्याल. ती होमध्ये मान हलवत असते. बरं काही लागले तर बोलव मला, कारण दक्षा काही लवकर उठायची नाही. हो, ती एवढंच बोलते. आई पण निघून जातात आणि जाई पण तिचं आवरायला बाथरूममध्ये जाते. तिला तर धडकी या गोष्टीची भरते की तिला मॉन्स्टरसोबत पूजा करायची आहे. तसे तर कालपासून तिने त्याला पाहिले पण नव्हते, फक्त लग्न करून तिला घेऊन आला होता. त्याच्या विचारात तिचे आवरून होते. ती बाहेर येते तर दक्षा अजूनही हातपाय पसरून झोपलेली असते. आईंनी सांगितल्याप्रमाणे ती बाहेर येते. आई सोडून कोणीही उठलेलं नव्हतं. किचनचे जेवढे लाईट चालू होते. ती किचनमध्ये जाऊ की नको जाऊ विचार करत होती की आई तिला बाहेर येताना दिसतात. तिला समोर बघून, बाळा बाहेर का आलीस? मीच तुझ्या रूममध्ये येणार होते. बरं आता आली आहेस तर इथे बसून आपण चहा पिऊया. आणि त्या कप तिला देतात आणि एक कप त्या घेतात. तिचा चेहरा बघून, बाळा तुझ्या मनात काय सुरू आहे कळतंय मला. आज माझ्या हातचा चहा पी, उद्यापासून मी तुझ्या हातचा पिणार. तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. जाई त्यांच्याकडे प्रेमाने पाहत, खरंच आईंनी माझ्या मनातील किती अचूकपणे ओळखले ना. त्या दोन्ही हसत चहा पितात. बाळा तू रूममध्ये जाऊन तुझे आवर, कारण गुरुजी पण सांगितलेल्या वेळात येतील. तशी जाई आत निघून गेली, कारण साडी नेसायला तिला वेळ लागणारच होता. तशी साडी नेसता यायची तिला, पण एवढी परफेक्ट नाही यायची. ती आत येते आणि काल रात्री आईने दिलेल्या बॅगमधून एक एक सामान ती काढत असते. त्या आवाजाने दक्षाला जाग येते. ती जाईकडे पाहत, गुड मॉर्निंग वहिनी. जाईसुद्धा हसत गुड मॉर्निंग म्हणते. वहिनी झाली पण मॉर्निंग? मला तर असे वाटत होते मला झोपून एक तास झाला असेल, पण डोळे उघडले तर मॉर्निंग झालेली आहे बघ. असो, मी पटकन माझे आवरते आणि तुला मदत करते. ती पळतच वॉशरूममध्ये जाते. इकडे बाकी पॅलेसमध्ये पण सगळे उठले होते आणि एक एक करून खाली येत होते. दक्षा तिचं आवरून बाहेर येते आणि जाईला मदत करत असते. जाईला आईने चिंतामणी कलरची पैठणी दिली होती. ती पैठणी जाईच्या गोऱ्या रंगावर उठून दिसत होती. दक्षा जाईचे लांब सडक कमरेपर्यंत येणारे केस विंचरत होती. यार वहिनी तुझे केस किती सॉफ्ट आणि सिल्की आहे आणि माझे बघ. यावर जाईला हसू येते. केस विंचरून झाल्यावर जाई केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल करते. त्यानंतर एक एक दागिने ती घालते. तसे तिच्या गळ्यात काल घातलेले मंगळसूत्र होते, पण त्या व्यतिरिक्त अजून एक नवीन मंगळसूत्र पण होते. जाई ते हातात घेते आणि त्याच्याकडे पाहत, पुढे जाऊन माझे काय भविष्य आहे मलाच माहिती नाही. आणि ती जड मनाने ते मंगळसूत्र गळ्यात घालते. दक्षा थोडाफार का होईना तिच्या पद्धतीने जाईला मेकअप करून देते. सगळं झाल्यानंतर दक्षा आरशात पाहत शिट्टी वाजवते. वाव वहिनी, कसली सुंदर दिसतेय तू. काश मी बॉय असते आणि ब्रोच्या आधी तुला भेटले असते तर मी तुझ्याशी लग्न केले असते. दक्षाचे बोलणे ऐकून जाई हसते. पण लग्न या शब्दामुळे तिला काल झालेले त्यांचे करारी लग्न आठवतच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. दक्षा समोर आहे हे बघून जाई स्वतःला नॉर्मल करते. तोच आजी आणि आई जाईचे आवरले की नाही पाहायला आत येतात आणि जाईकडे पाहतच राहतात, कारण ती नक्षत्रासारखी सुंदर दिसत होती. आई आणि आजी एकमेकींकडे पाहतात आणि स्माईल करतात. आधी आजी जाईच्या चेहऱ्यावरून हात फिरवत कटाकट बोटे मोडतात, तर आईसुद्धा त्यांच्या डोळ्यातील काजळ तिच्या कानाच्या मागे लावतात. जाई बाळा, तू खूपच सुंदर दिसते. आमचीच नजर लागायची तुला. ते असं बोलताच जाई मनातल्या मनात बोलते, आई तुमची नाही पण तुमच्या मुलाने माझ्याशी लग्न करून नजरच नजर लावली आहे. तोच गुरुजी आले आहे हे सांगायला घरातील काम करणाऱ्या मावशी सांगायला आल्यात. आई आणि आजी बाहेर आल्यात आणि गुरुजींसोबत बोलत होत्या. काही वेळातच गुरुजींनी पूजेची मांडणी करायला सुरुवात केली. त्या वेळेत आई वर जाऊन विक्रांतला सुद्धा तयार हो म्हणून सांगून आल्या. त्याची पूजा करायची अजिबात इच्छा नव्हती, पण त्याच्या आईमुळे तो तयार झाला होता. त्याने प्लेन कुर्ता घातला होता, त्यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. तो कुर्त्याच्या स्लीव्ज फोल्ड करत असतो तेव्हा त्याला बोलवायला सागर येतो. बाहेरूनच ब्रो ब्रो हाक मारत आत येतो. त्याचा आवाज येताच विक्रांत त्याच्याकडे पाहत रागीट लूक देतो. ब्रो, आज तरी असा बघू नकोस. पूजा आहे घरात. तुला आईने खाली बोलावले आहे तेच सांगायला आलो तर तू माझ्याकडे रागाने पाहत आहे. विक्रांत त्याच्या करारी आवाजात, आलोच. सागर तर खाली निघून जातो. विक्रांत पण त्याचं आवरून खाली येतो. तोच दक्षा पण जाईला घेऊन खाली येत असते. तिच्या बांगड्यांचा आवाज येताच विक्रांतचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो भान हरपून तिच्याकडे पाहत असतो. काय वाटतं तुम्हाला, विक्रांत तिच्या प्रेमात पडेल का? बायको म्हणून तिचा स्वीकार करेल का? यासाठी पाहत रहा कळत नकळत घडले कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच हाईप्स पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.